कुठल्याही जाती धर्माचा द्वेष न करता छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे असलेलं हिंदुत्व हे आमचे हिंदुत्व आहे. विरोधकांचे हिंदुत्व हे मनुविचारांचं हिंदुत्व असल्याचा आरोप करत राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी विरोधकावर तोफ डागली. यावेळी अनेकांनी राष्ट्रवादीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. तर शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे नेते अविनाश माने, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते धैर्यशील सुपले यांनी सुनील माने यांना जाहीर पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले. वासुदेव माने यांनीही आपल्या खास शैलीत विरोधकावर टीकास्त्र सोडले. महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित केलेल्या या पत्रकार परिषदेस माजी नगराध्यक्ष आनंदा कोरे, माजी नगरसेवक रमेश माने, विद्याधर बाजारे, चांदभाई आतार, ॲडव्होकेट महेश भोसले आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
रहिमतपूर नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक दोन डिसेंबरला होती. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या महिन्यामध्ये खूप स्थित्यंतर झाले राजकारणामध्ये रहिमतपूरमध्ये. मगाशी काकांनी भूमिका मांडली, काँग्रेसनं भूमिका मांडली. आमचे कुणाचंही मनभेद नाहीत, वैचारिक मतभेद असू शकतात राजकारणामध्ये. शेवटी विचार हे जिवंतपणाचं लक्षण आहे आणि विचारावर राजकारण आधारित असतं. ही काही हुकुमशाही नाही. त्यामुळे विचारानं आम्ही सर्वजण एकत्र आलो. निश्चित थोडंसं बोलणी चालणी करायला उशीर झाला, परंतु त्या ठिकाणी सगळ्यांचं उद्दिष्ट आहे आमच्या सगळ्यांचं की रहिमतपूर शहर हे देशामध्ये राज्यामध्ये एक नंबर झालं पाहिजे. चार वर्ष प्रशासक आहे, प्रशासकाच्या काळामध्ये गावाची अवस्था खूप अडचणीत झाली. ज्या गावाला देशामध्ये विज्ञान भवनामध्ये दोनदा पुरस्कार मिळाला स्वच्छ शहराचा शहराचा, त्यामध्ये सर्व नागरिकांचं योगदान होतं. नगराध्यक्ष त्यांचे सर्व सहकार्याने प्रयत्न केले. की निश्चित आमच्या सगळ्यांचा एक प्रयत्न असेल की सगळ्यांनी सबके साथ सबका विकास, कुठल्या एका विशिष्ट माणसाचा विकास करण्याच्या दृष्टीने आम्ही एकत्र आलो नाही. विकास किंवा राजकारणामध्ये आम्हाला कोणाला काय अपेक्षा आहेत म्हणून आम्ही एकत्र आलो नाही. त्या ठिकाणी रहिमतपूरच्या विकासाचा संकल्प प्रत्येकाच्या दृष्टीनं, शेवटी प्रत्येकाची दृष्टी असेल की कुणाला कसा विकास असला पाहिजे.
त्या ठिकाणी आता काकांनी सांगितलं की एक मिनिमम प्रोग्रामच्या माध्यमातून आम्ही आलो. आता आविता त्या इथं ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचं काम करतात, मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो. ह्या महिन्यामध्ये मी राष्ट्रवादी अजितदादा गटामध्ये गेलो. काका एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून काँग्रेस असेल किंवा सर्व जाती धर्माची माणसं, एक रहिमतपूरला एक वेगळी ओळख आहे. आपण जर बघितलं रहिमतपूरमध्ये या जिल्ह्यामध्ये काही शहरं आहेत की त्या शहरांची एक ओळख वेगळी आहे. म्हणजे साहित्य असेल, क्रीडा असेल, शिक्षण असेल, वैचारिक असेल, एक वेगळी परंपरा आहे. या ठिकाणी पन्नास वर्षात मी माझं एकावन्न वर्ष वय सुरू आहे, परंतु कधीही हा जातीचा हा धर्माचा हा भेदभाव केला नाही. हा देश एकट्या जातीचा कुठलाही नाही, सर्व जाती धर्माच्या माध्यमातून त्या ठिकाणी देशाची प्रगती झाली. जे जे देश धर्मावर निर्माण झाले, जर आपण देशाचा जगाचा इतिहास बघितला तर त्या ठिकाणी त्या देशाची अवस्था काय, आणि भारत हा एकमेव जगातला देश आहे की जो संविधानाच्या माध्यमातून चालला आहे. आणि संविधान आपण घेऊन त्या ठिकाणी काम करतोय. निश्चित त्या ठिकाणी आमच्या सर्वांचं उद्दिष्ट आहे सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन कुठल्याही जाती धर्माचा द्वेष न करता आमचं हिंदुत्व आहे किंवा काकांचं हिंदुत्व आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं हिंदुत्व आहे. समोरचं हिंदुत्व आहे ते मनुविचाराचं हिंदुत्व आहे. त्यामुळे कुठल्या विचाराचं हिंदुत्व पुढे न्यायचं हे रहिमतपूरवासीय नक्की त्यांनी निश्चित केलेलं आहे आणि दोन तारखेला ते हिंदुत्व जपणार. शेवटी प्रत्येकाला, माझाही माझ्या धर्माचा प्रिय प्रेम आहे, मी हिंदू आहे, मी रोज सकाळी अध्यात्म करतो, परंतु त्याचं सादर कर सादरीकरण कुठं करत नाही रस्त्यावर. जे करायचे ते आपल्या घरामध्ये असलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र घेऊन आम्ही निश्चित रहिमतपूरच्या विकासामध्ये कटिबद्ध आहोत. आज काका दोघांच्या मध्ये काँग्रेस आणि शिंदे गटाच्या, त्यामुळं अजितदादा या राज्याचे अर्थमंत्री आहेत, एकनाथ शिंदे साहेब नगरविकास मंत्री आहेत. अर्थ खातं नगरविकास खातं एकत्र आलं तर रहिमतपूरचं काय होऊ शकतं तुम्हाला अनुभव आहे. म्हणजे दोन्ही म्हणजे राज्यामध्ये दोन्ही महत्वाची खाती, अर्थ आणि नगरविकास, या माध्यमातून त्या ठिकाणी विकास करण्याची भूमिका असेल. आमचं कुणाहीच आहे आम्हाला द्वेष नाही, पर्यटन शंभूराजे देसाई पालकमंत्री आहेत, मकरंदाबा त्या ठिकाणी मदत पुनर्वसन मंत्री आहेत. अनेक खात्याच्या माध्यमातून विकासाला फार काय लागत नाही आणि कसा विकास करत असताना कुठल्या पद्धतीने विकास करू शकतो, प्रस्ताव कसे द्यायचे असतात, त्याचा पाठपुरावा कसा करायचा असतो. निश्चित या रहिमतपूरमध्ये येणाऱ्या आमच्या सगळ्यांचं उद्दिष्ट आहे की या देशातलं राज्यातलं सर्वात चांगलं शहर रहिमतपूर कसं होईल त्या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील. निश्चित आपण या ठिकाणी आज सगळ्यांनी म्हणजे काँग्रेसला हलकं घ्यायचं काही कारण नाही खपले साहेब. शेवटी संख्या किती महत्वाची आहे, कार्यकर्ते किती महत्वाचे आहेत नाही ताटे साहेब, त्या विचाराचे मतदारही गावात आहेत काँग्रेसच्या. तुम्ही नाही म्हणला तर त्या त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये काँग्रेस विचारधारेचे दहा वीस टक्के पाच दहा टक्के मतदान आहेत आणि जे विचारधारित मतदान आहेत ते विचारधारित मतदार सगळे एकत्र करून रहिमतपूर नगरपालिकेला दिशा देण्याचं काम आम्ही सगळ्यांनी करणार आहे. मला नक्की खात्री आहे की रहिमतपूरच्या इलेक्शनमध्ये आमचे सर्व सहकार्य आम्ही निश्चित परफॉर्मन्स चांगला करू आणि त्या ठिकाणी जे जे काय रहिमतपूरसाठी करता येईल ते करण्याचा आमच्या सगळ्यांचा मानस राहील.
गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये अनेक घडामोडी या रहिमतपूर शहरामध्ये घडत गेल्या. वास्तविक या रहिमतपूर शहरामध्ये असणारे राजकीय कुणीही आमचे शत्रू नाहीत वैयक्तिक, ना सुनील माने आहेत ना माझे आहेत. रहिमतपूरच्या समाजाच्या विकासासाठी, रहिमतपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सदैव प्रयत्न करणारे आणि रात्रंदिवस झगडणारे आमचे सुनील माने भैया असतील, मी असेल, आम्ही काम करत आहोत. अशा पद्धतीने काम करत असताना मग गेल्या आठ दहा दिवसामध्ये मला जरा थोडंसं माझी भूमिका <coughs> स्पष्ट करणं गरजेचं असल्यामुळं गेल्याच पत्रकार परिषदेमध्ये आपणाला मी सांगितलं होतं की माझी भूमिका योग्य वेळी मी स्पष्ट करेन आणि ती वेळ आज आलेली आहे. जाणीवपूर्वक मी आपल्याला एक नमूद करू करू इच्छितो की मंत्री महोदय, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेबांना मी दोन तीन दिवस पटवून देण्याचा प्रयत्न करत होतो की साहेब, आपण महायुतीमध्ये जरी असलो तरी सर्वात मोठा असणारा पक्ष भारतीय जनता पक्ष आपल्याला थोडंसं दाबण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या अनुषंगानं आपण मग राष्ट्रवादीमध्ये असणारे आमचे सुनील भैया माने, अजितदादांचा गट आणि शिवसेना शिंदे गट, आपण जर भविष्यात नगरपालिकेमध्ये एकत्र युती केली तर चालेल का? त्यांनी येस म्हणल्यानंतर मग आम्ही सर्वांनी बसून आमच्या भूमिका जाहीर करण्याचं आपणासमोर ठरवलेलं आहे.
अण्णा पुढे.
निश्चितपणानं येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका ह्या रहिमतपूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, कारण की या रहिमतपूर शहरामध्ये सुनील भैया असतील, मी असेल, आमच्या दोघांच्याही मागं दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत. सुनील भैयांच्या मागं अजितदादा आहेत, माझ्या मागं माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब आहेत. तसंच सातारा जिल्ह्याचे मंत्री आमदार मकरंद नामदार मकरंदजी पाटील आहेत, माझ्या मागं शंभूराज देसाई पालकमंत्री आहेत. त्याच्यामुळं ह्या घडामोडीमध्ये आमच्या रहिमतपूरच्यासाठी आमच्या ज्या संकल्पना आहेत, जो विकास आहे, उर्वरित राहिलेला विकास पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला कुठेही ताकद कमी पडणार नाही याची खात्री झाल्यानंतर आपणासमोर या गोष्टी स्पष्ट करण्यासाठी आज आपल्यासमोर बोलतोय.
कालच मी सातारला आमच्या वरिष्ठांशी फोनवर बोललो आणि इथल्या नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर जी महाविकास आघाडीची जी काही भूमिका होती त्याच्यामध्ये जे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत ते आम्ही सगळे एकत्र बसलो. परंतु या ठिकाणी असणारं काँग्रेसचं आम्ही प्रयत्न केला महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढवण्याचा, परंतु पुरेसं संख्याबळ जमत नसल्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची एकशे चाळीस वर्षाची शतकाची परंपरा आहे आणि काँग्रेस पक्षाचा मुख्य विरोधी पक्ष भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या मागं काँग्रेसचा कार्यकर्ता कदापि जाऊ शकणार नाही. त्यासाठी या ठिकाणी पुरेसं संख्याबळ नसल्यामुळं या ठिकाणी आपल्याला जर या गावाचा विकास जर करायचा असेल, आपण या गावचे सुपुत्र आहोत, या गावातलं आपण अन्न खातो, या गावातलं पाणी पितो, तर आपलं कुठंतरी कर्तव्य आहे की या आपल्या गावाचा विकास कोण करेल, चांगल्या पद्धतीनं गावाला कोण पुढं नेईल, याचा सर्वंकष विकास करून ज्यावेळेस आम्ही काँग्रेस कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपण आदरणीय सुनील भैया माने यांच्या बरोबरीनं या निवडणुकीला आपण या ठिकाणी त्यांना पाठिंबा देऊया, अशा प्रकारची आमच्या सर्वांची चर्चा झाली आणि त्यानुसार आज आम्ही सुनील भैयांना या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचा आम्ही पाठिंबा दर्शवत आहे.
चालू करू दे.
थोडंसं आम्हाला संकल्प निर्णय घ्यायला थोडा वेळ झाला आणि काय सीटाच्या बाबतीत काय समोरची पक्षाचे लोक आमच्याविषयी चुकीची चर्चा करतात. तुम्हाला साधं उदाहरण देतो, शंभर एक शंभरच्या एक आकडा असताना त्याच्यापुढे एक असतो, मग आम्ही एक आहे का शंभर आहे हे येणारा काळ ठरवल ना. म्हणजे माझ्या पक्षाला किती जागा मिळाला, शिवसेनेला एक मिळाली का दोन मिळाल्या पेक्षा आमचे वीसच्या वीस आहेत असं म्हणणारे आम्ही सगळेजण आहोत. निश्चितपणानं ते समोरच्यांनी समजून घ्यावं. आम्ही जागेसाठी नाही, आमच्या उमे उमेदवाऱ्या कुणाच्या किती आहेत ह्याच्यासाठी लढत नाही, तर गावच्या विकासासाठी संपूर्ण योगदान देणारे आमचे सगळे सहकारी पक्ष आहेत.
सुपले साहेब, आपण अ, काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून आहात. पाठीमागं असं कळलं होतं की आपण अ, भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला होता.
चुकीचं आहे.
स्टेजवर होता चुकीचं.
फोटो आहेत आमच्याकडे.
फोटो व्हायरल, ऐका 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 एक मिनिट, वस्तुस्थिती वस्तुस्थिती समजून घ्या.
त्यांचं ऐका ना.
याच्यामध्ये जो कार्यक्रम तिथं झालेला होता तो आदर्श माता पुरस्कार होता, तो राजकीय नव्हता, परंतु त्याच्यामध्ये त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बोलवले गेले होते.
हम्म.
परंतु तिथं माझे जे काही हितचिंतक आहेत त्यांना माझा करेक्ट कार्यक्रम लावायचा होता, त्याच्यासाठी त्यांनी हा सगळा उद्योग केलेला होता. हे तुम्ही अगदी त्याला चौकट जरी टाकली तरी मी तुमचे आभार मानेन, काय लक्षात घ्या. त्यामुळं पत्रकारांना ही प्रेमळ खोड असतेच की जरा कुठं काही सापडतंय का, जरा असं असं करायचं, ते साहजिक आहे. आणि पत्रकार हे असण्याचं ते जागृत आणि ज्वलंत उदाहरण आहे असं मी समजतो. आता आमची जी भूमिका आहे ती मगाशी मी सांगितलेली आहे. काँग्रेस जरी इथं कमी असली तरी सुद्धा आज सुनील माने यांच्या बरोबर जायचं कारण एकच की समविचारी राष्ट्रवादी काँग्रेस ही शिवशाहू फुले आंबेडकर या विचारधाराला मानणारी आहे, त्यामुळं काँग्रेसची विचारधारा आम्हाला इथं लागू पडते. आम्ही भाजपसोबत नाही जाऊ शकत.
माजी आमदार बाळासाहेब पाटील यांना मानणारा कार्यकर्ता आहे. नुकत्याच पंधरा दिवसापूर्वी जो अजितदादा गटात जो प्रवेश झाला, आमचे सर्व सहकारी गेली पंचवीस वर्ष आम्ही रहिमतपूर नगरपालिकेत एकत्र काम करत होतो, ते सर्व सहकारी अजितदादा गटात प्रवेश केला. परंतु मी मी असेन, रमेश माने असतील, बांधव भोसले सर असतील, आमचे शशिकांत माने उपाध्यक्ष असतील आणि कार्यकर्ते असतील, यांनी बाळासाहेब पाटलांच्याबरोबर थांबण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय घेताना आम्ही सुनील माने बाई यांना पण सांगितलं होतं आणि आमदार बाळासाहेब पाटील, माजी आमदार बाळासाहेब पाटील यांना सुद्धा सांगितलं होतं. परंतु नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर आपण काय करायचं हा मोठा प्रश्न होता.
नाही
महाविकास आघाडीचं पॅनल आपण उभं करू शकेन का रहिमतपुरात, हा विचार सुरुवातीला सर्वांच्या मनात आला. म्हणजे काँग्रेसचे असेल, आमचे असेल, उबाठा गट असेल, त्या सर्वांच्या मनात आला.
नाही, गाडी पडला
परंतु
पडला होती गाडीची.
कार्यकर्त्यांचे प्रमाण कमी असल्यामुळं आणि गेले पंचवीस वर्ष झालं आम्ही सुनील माने यांच्यावर काम करत असल्यामुळं आम्ही बाळासाहेब पाटील यांना विचारलं की बाबा आपण काय करायचं, तर आमचे नेते सन्माननीय बाळासाहेब पाटील यांनी सांगितलं की तुम्ही भाजप विरोधी जे गट आहेत, पक्ष आहेत, त्यांच्याबरोबर तुम्ही जावा.
हो, गाडी करतो होता, ठोकला की आता सांगितलं तुम्ही बोलून घ्या, सांगितलं सांगितलं मी त्याला. येतो माझं.
म्हणून सुनील माने यांच्याबरोबर आम्ही रहिमतपूर नगरपालिकेत काम करायचं ठरवलं. पण गेल्या आठ दहा दिवसापूर्वी सन्माननीय वासुदेव माने काकांना सुद्धा याचा अनुभव आला की भाजप पक्ष कसा आहे, त्यांना सुद्धा त्या पद्धतीनं अनुभव आल्यानंतर त्यांनी सुद्धा निर्णय घेतला. खरं तर आपण पत्रकार बंधू आपल्या सर्वांना माहिती आहे, प्रत्येकाला आपलं गाव प्रिय आहे. आपला हेतू काय असतो, आपलं गाव चांगलं राहिलं पाहिजे, गावात नेतृत्व चांगलं राहिलं पाहिजे, गावात निवडणुकून निवडून येणारी माणसं चांगली राहिली पाहिजेत. मग हे कोण करू शकतं? गेले पंचवीस वर्ष झालं सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली आणि वासुदेव माने यांच्या सहकार्यामुळं हे गावाची विकासाची घोडदौड चालू आहे. त्यांनी जो निर्णय घेतला त्यांच्या नेते मंडळींच्याकडून, सन्माननीय शंभूराजे देसाई असतील, मकरंद पाटील असतील, नितीन पाटील असतील आणि सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, त्यांनी सांगितलं की तुम्ही युती करू शकता. त्या पद्धतीने गावाचा विकास हाच आमचा सर्वांचा ध्यास आहे. म्हणून या ठिकाणी गट तट पक्ष न पाहता आम्ही सर्व एका विचारानं या गावात एकत्र आलेलो आहोत. कोणताही या प्रकारचा पक्षाचा विषय या ठिकाणी येत नाही, कारण सर्वांनी ठरवलंय की शिवसेना असेल किंवा अजितदादा गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचं. काँग्रेसनं नुकतीच या ठिकाणी भूमिका जाहीर केली. आम्ही सुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गट या ठिकाणी भूमिका जाहीर करतो की आम्ही यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहे. आमचे सर्व कार्यकर्ते सह्याद्री कारखान्याच्या माध्यमातून असतील किंवा कार्यकर्ते असतील, हे सर्वजण आम्ही यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार.
तुम्ही मगाशी म्हणला उबाठा बरोबर आहे. किरण भोसलेंच्या पत्नीचा फॉर्म भाजपाच्या चिन्हावर अ, दाखल झालेला आहे.
उबाठा बरोबर म्हणजे आमच्याबरोबर इम्रान जमादार आहे उबाठा गटाचे, ते शिवसेनेचे उबाठा गटाचे आहेत.
बरं.
त्यांनी या ठिकाणी त्यांची भूमिका जाहीर करावी असं मी त्यांना विनंती करतो.
उबाठा गटात पक्षाची संख्या जरा कमी असल्यामुळं आणि थोडंसं नेतृत्व हे खंबीरपणे जरा न मिळाल्यामुळं आम्ही आमचं पॅनल पूर्ण करू शकलो नाही. त्यानंतर आम्ही दोन तासातच कालच आम्ही आमची भूमिका किरण भोसले आणि मी आणि आमचे सगळे सहकारी यांनी लगेच निर्णय घेऊन किरण भोसले यांना तुमचा निर्णय घ्या, आम्ही आमचा निर्णय घेतो, या पद्धतीनं आम्ही तिथनं बाहेर पडलो.
आणि पुढचा निर्णय सांगा.
आणि पुढचा निर्णय आम्ही पक्षात सुनील भैया माने यांच्या पक्षात राष्ट्रवादीत प्रवेश करतोय.